तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब फॅमिलीला सर्वांना हाय. तर आज आलेलो आहे मी लोखंडी फुलावर. बघा, लोखंडी फुलावर म्हणजे आपल्या भीमा नदीच्या तिथं आहे बघा लोखंडी फुल. नाहीतर लोखंडी फुल म्हणल्यावर तुम्ही म्हणसाल हे कुठला फुल आला नवीन. बरेच जणांना नाव माहिती आहे, बऱ्याच जणांना नवीन असाल तर त्यामुळे मी बोललो, बाकी काय नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज व्हिडिओ कशासाठी करतोय ती बघा. व्हिडिओला अजून पाणी आलंय, पूर आलाय पंढरपूरला, अजून डबल पूर आलाय. पुण्यामध्ये पाऊस चालू असल्यामुळे आहे ना, वरनं अजून पाणी सोडलंय बघा. ते पाठीमागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा. तर मित्रांनो, म्हणजे या साईडला बघा, आपली नदी या साईडहून येते ना, तर या साईडला म्हणजे बघा, या आईला फुलं ही दिसते ना, गाड्या वगैरे चाललेल्या तुम्हाला, तर ती आईला फुल आहे. आणि ह्या बाजूनं पाणी इकडं भीमा नदी इकडून सुरू होते बघा, या बाजूने येतं पाणी. तरी पाण्याची पातळी कमी झालेली गेल्या आठवड्यात. तर मी म्हणजे ह्या साईडने व्हिडिओ केला नव्हता, आपण भक्त पुंडलिक मंदिरात त्या साईडने व्हिडिओ केलेला होता, चंद्रभागेखंड. तर बघा पाण्याची पातळी बघा अजून वाढली. त्या दिवशी मी बाहेर चाललेलो होतो त्यावेळेला व्हिडिओ बनवला, त्यावेळेला कमी होती, पण झपाट्यानं वाढली बघा. आता एक दोन दिवसात पुण्याला पाऊस भरपूर चालू होता ना, त्यामुळं अजून वाढली. बघा ह्या साईडला बघा चंद्रभागा नदी सुरू होती. तर बऱ्याच जणांना माहीत नसेल याला चंद्रभागा का म्हणतात. तर त्यांना सांगण्याचा म्हणजे उद्देश, ह्या नदीला जी चंद्राचा आकार आलाय बघा, असाच वळून ज्यामुळे गेलाय ना, त्यामुळे चंद्रभागा म्हणतात याला. एक आयडीला आपल्या ह्याच्या आधी पण व्हिडिओ टाकला होता मी. तर नदीला बघा संपूर्ण असं चिखलासारखं चहासारखं पाणी दिसतंय बघा. पाण्याचा कलर बदललाय वाहतं पाणी असल्यामुळं. आणि ह्या साईडला पुढं पण दाखवतो तुम्हाला, अजून लय लांब आहे नदी. मी बघा फुलावर आहे बघा, हे दगडी लोखंडी फुल आहे बघा, आपलं <coughs> इंग्रजांच्या काळातला फुल आहे बघा. आपल्या ह्याच्या आधी एका जुन्या म्हणजे ह्याच आयडीला आपला एक जुना व्हिडिओ आहे, म्हणजे लोखंडी फुल कशा पद्धतीने बनवलेलं आहे, काय कसं काय, लय भरपूर खाली असेल ती कंप्लीट एक वर्षाखाली टाकलेला आहे मी ती व्हिडिओ. तर बघा कसला नजारा आहे इथं. भरपूर जण फोटो काढायला म्हणा किंवा रील्स बनवायला म्हणा, भरपूर जण येतात तिथं.
आज आभाळ आले म्हणून झालं मित्रांनो, पाऊस येते या काय काय माहिती, वारं भरपूर सुटले. या साईडला रानं वगैरे आहेत बघा. तर या साईडनं दाखवायचं म्हणजे बघा तुम्हाला इस्कॉन मंदिर श्रीकृष्णाचं आपण ते आयडियल बघितलेलं ना, ते या साईडनं पण दिसेल बघा. बघा झूम करून दाखवले. हा या साईडनं. आणि आपला बंधारा आधी बघा, ही बंधारा आहे बघा, दिसते ती बंधारा, त्याच्या फुल पलीकडे फुल आहे ती दगडी फुल, त्याला बुजाला बघा अजून कंप्लीट 5 ते 6 फूट कमी आहे बघा ती बुजाला. आपण या आयडी मध्ये बुजल्याला पण बघितलं आपल्या व्हिडिओ. तर मित्रांनो आपले सगळे व्हिडिओ बघत जावा जरा, व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून सांगा जावा. असा सपोर्ट करत राहा, तुमच्या सपोर्टमुळे आज आपण इथपर्यंत आलेलो आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. चला भेटूया अजून पुन्हा एकदा पुढच्या व्हिडिओ बरोबर. Tata, bye bye.